बैठकीसाठी असेल किंवा सभेसाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या लाडके आमदार सुमनताई पाटील आपल्या जिल्ह्याचे खासदार बाळासाहेब बापू पाटील आदरणीय सुरेश भाऊ चिमनभाऊ डांगे हयुम भाई ताजुद्दीन भैया विश्वास तात्या संजय बापू पाटील सुरेखासाई कोळेकर साधनाताई कांबळे सांगलीहून आलेले मिरजहून आलेले मैनूर अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्या पक्षाच्या एका कार्यकर्त्यासाठी तुम्ही सगळेजण एकत्र आलात त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आभार मानतो आपल्या सगळ्यांचं एकत्र आहे ना हे उद्याच्या भविष्यामध्ये कुंडशाहीला कुंडगिरीला आम्ही घाबरणार नाही ना ही दाखवणारी गर्दी आज इथे सगळी जमलेली आहे हा मतदारसंघ क्रांतिकारकांचा आहे हा मतदारसंघ थोर पुरुषांचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर क्रांती घडवायची असेल तर ती क्रांती पुन्हा घडवून दाखवून दाखवून दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही हे येणाऱ्या ना काळात आपल्याला सर्वांना दाखवून देण्याची आवश्यकता आहे नगर पंचायतीची निवडणूक दोन तीन वर्षापूर्वी झाली प्रत्येक घराघरामध्ये जाऊन आम्ही लोकांना विनंती केली या शहरासाठी आम्हाला काय करायचं ही भूमिका आम्ही लोकांसमोर मांडली या शहरातल्या लोकांनी बहुसंख्येनं आम्हाला पाठिंबा दिला आशीर्वाद दिला कुणाला अपेक्षित नव्हतं तशा पद्धतीचा निकाल लावला सहा महिने आम्हाला सर्वांना काम करायची संधी मिळाली सहा महिन्यामध्ये ज्या ज्या रस्त्यांच्या अडचणी होत्या ज्या जे, जे प्रश्न आम्हाला सांगितले होते विशाल दादा फक्त रस्ते आणि गटरीसाठी बारा कोटी रुपये आम्ही सहा महिन्यामध्ये आणले आणि मी प्रचारासाठी फिरत असताना आपण जिथं बसलोय तिथल्या मागच्या वर्डामध्ये मला लोक सांगायचे कि पाणी सोडलं तर नळात नाळ्या पडायला लागले अशी परिस्थिती आहे त्यामुळे आम्हाला पाणी योजना पाहिजे फक्त सहा महिन्यामध्ये साठ कोटीची पाणी योजना आम्ही या शहरासाठी मंजूर करून दाखवली होती होती <प्टाणी> या मतदारसंघातली विशाल दा परिस्थिती अशी आहे की एखादं काम आम्ही केलं तर ऊड बडवून सांगायचं ते आम्हीच केलं म्हणून सांगायची पद्धत नवी पद्धत या मतदारसंघात काही लोकांनी चालू केली आहे पूर्वीचे लोक मला सांगायचे आबा शुक्रवारी आले की सोमवारी पाणी सुटणार आहे म्हणून सांगायचे बातम्या पोचायच्या आणि शनिवारी माणस उपोषणाला बसायचे पाणी सुटलं पाहिजे ही परंपरा पिढ्यान पिढ्या इथली लोक बघतायत लोकांना फसवायचं खोटं बोलायचं निवडणुकीच्या तोंडावरती लोकांना खोटं बोलून मतं मिळवायचे आणि पुन्हा पाच वर्ष कुष्ठ दिसायचं नाही अशा पद्धतीची रीत या मतदारसंघातल्या काही लोकांची आहे गेल्या लोकसभेला या सगळ्या प्रश्नांना उत्तर या मतदारसंघातल्या लोकांनी दिलं आम्ही आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो कि येत्या विधानसभेला सुद्धा या प्रवृत्तीला उत्तर दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही येणाऱ्या विधानसभेला मला सांगायचं आहे नगरपंचायत हातातून जाते असं कळलं आणि काय झालं काय माहित नाही परवा रात्री आमचे एक नगरसेवक आहेत त्यांच्या घरावरती काही लोक पाठवली गेले दरवाज्यावरती दगड घातला गेला लात्या घातल्या गेला बाहेरने शिव्या घातल्या गेल्या मला त्या नगरसेविकेचा घाबरून रात्री एक वाजता फोन आला एक वाजून दहा मिनिटांना आम्ही तिथं पोलीस पाठवले काही मुलं पाठवली ती लोक तिथून हकलून लावली मी पोलिसांना विनंती केली की रात्रभर तुम्ही तिथं थांबलं पाहिजे माझ्या नगरसेवकाच्या अंगाला हात जर लागला तर मी उद्या पोलीस स्टेशनला येऊन बसल्याशिवाय स्वस्त बसणार नाही ना पोलिसांनी रात्रभर त्या नगर सेविकाच्या घराला संरक्षण दिलं रात्री काही मेळ लागत नाही दिवसा काय वेळ लागत नाही म्हणून पार्टीची वेळ पट्ट्यांनी निवडली <laughs> भाई या आमच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पक्षाला मदत व्हावी म्हणून मदत करत होते पक्षाचा पदाधिकारी म्हणून पक्षाची सत्ता आली पाहिजे म्हणून प्रयत्न करणार यामध्ये काही मध्ये संविधानिक पदावरती त्यांनी काम केलेलं आहे एका समाजाचं ते नेतृत्व करतायत आज ते कवठे मंकाळ मुस्लिम समाजाचे सरपंच आहेत समाजामध्ये त्यांची पत आहे आम्ही जुनी पद्धत बघितली होती तीच पद्धत नेहमी कवठे मध्ये ते दाखवायचा प्रयत्न करतायत की एखाद्या प्रतिष्ठित माणसाला हात घातला तर पुन्हा सर्वसामान्य माणसं आवाज काढायचा प्रयत्न करत नाहीत असं वाटला असाव म्हणून त्यांनी आयासबाईंवर हात घालून प्रयत्न केला घटना घडल्या घडल्या एक तासावरच मी त्यांच्या घरी पोचलो त्यांच्या आई खुर्चीवरती बसल्या होत्या हे मला म्हणतात की रोहित पाटील खालच्या पाटीवरती जाऊन राजकारण करतोय महिलेला मती घेतोय एका शहात्तर वर्षाच्या महिलेला आपल्या हाताने ढकलताना तुम्हाला खालची पातळी आठवली नव्हती का याच उत्तर यांनी देण्याची आवश्यकता हो आहे मी आज सकाळी बघितला एक प्रेस बाईट दिलेली आहे खर तर एवढा मूळ आवाज ऐकून मला दया आली की नेमकं काय झालंय मी काही चुकीचं केल्यासारखं मला वाटायला लागलं एवढा मजस बोलायला लागली मी आपल्याला सांगू इच्छितो आतापर्यंत आबांवरती हल्ला झाला आबांच्या त्या काळातल्या सहकार्यांच्या आशीर्वादाने असेल किंवा सर्वांच्या सल्ल्याने असेल आबा शांत बसले काँग्रेस कमिटीमध्ये आबांना मारहाण केली गेली कारखान्यामध्ये आबांना मारहाण केली गेली त्याच्या नंतरच्या काळामध्ये बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्यावरती दगडफेक केली गेली नगरपंचायतीच्या निवडणुकाला हा असा प्रकार घडलेला आहे आतापर्यंत सगळ्यांच्या सल्ल्याने आम्ही सांगत होतो समोरून घेत होतो पण माझी जुन्या जाणत्या लोकांना थोडीशी विनंती आहे की काल झालेली मारहाण कायमस्वरूपी माझ्या लक्षात राहील हे मात्र मी निश्चितपणाने सांगतो आणि ती लक्षामध्ये राहिले का नाही हे पुढच्या एक दोन वर्षामध्ये दाखवले मी सुद्धा स्वस्त बसणार नाही सर्वसामान्य माणसावरती हल्ला करायचा सर्वसामान्य कार्यकर्त्याला चेपवायचा प्रयत्न करायचा मतदारसंघामध्ये आपण संविधानिक पदावरती काम करत असताना खासदार म्हणून काम करत असताना कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही जी कामं होत होती त्या कामांच्या आढावा पडायची भूमिका घेतली या मतदारसंघातल्या तरुण मुलांच्या हाताला काम मिळावं म्हणून आम्ही एमआयडीसी उभी करायचा प्रयत्न करत होतो त्या एमआयडीसी चा आडवा सुद्धा हे लोक पडले पण तरी सुद्धा नाकावर टिचून एमआयडीसी मंजूर करून घेतली आणि आता पुन्हा एकदा त्या एमआयडीसी चा आडवा पडण्याचा प्रयत्न काही लोक करतायत मी माझ्या तरुण सहकार्यांच्या वतीनं सांगू इच्छितो या हल्ल्याचा निषेध तर आहेच आहे पण पुढच्या पिढीच्या भल्याच्या दृष्टिकोनातून जी एमआयडीसी होती त्या एमआयडीसी च्या आयोग पडाल तर या ग्राकार घाट रोहित पाटलाशी फोन केले जात आहेत काल मी पोलीस स्टेशनला होतो मला शहरातल्या एका भागातून फोन आला या शहराशी माझं नातं फार घनिष्ठ झालेलं आहे घराघरात माझा संबंध या शहरामध्ये गुन्हा खोटा काहीतरी दाखल केला पाहिजे म्हणून शहरातले एका भादा भादामध्ये यांचे काही पदाधिकारी गेले तिथन मला फोन आला की दादा अशी अशी इथं माणसं आलेली आहेत <laughs> अट्रॉसिटी घाला म्हणून <मनुन> सांगतात आणि <laughs> आमची काही इच्छा नाही तुमच्या विरोधात कुठला गुन्हा दाखल करायचा आम्ही तो करणार नाही मी त्यांना सांगितलं आपण खरं घडलंय तर खऱ्यानं आहे आणि जेवढं घडलंय तेवढाच गुन्हा दाखल करायचा आहे त्यामुळे खोट्या पद्धतीचा गुन्हा दाखल दाखल करायला तुम्ही सुद्धा कोण येऊ नका अकरा हजार मताचं विशालदाणा शहर आहे एक माणूस खोटा गुन्हा दाखल करायला यांना सापडला नाही म्हणून स्वतःचा पीए यांना उभा करावा त्यामुळं ते घडलं नाही काल रात्री मी आढावा घेत होतो तर तिथं आयाज मुलांनी तलवार काढली त्यांच्या मुलानं तलवार तलवार काढून आमच्यावर ते हल्ला करायचा प्रयत्न केला म्हणून आयाज मुलांना आम्ही कानाखाली मारले असं काही लोकांनी सांगण्याचा प्रयत्न केला आता खरंच तलवार काढली असती तर सीसीटीव्ही फुटेज मध्ये ज्या पद्धतीनं ही पळत बाहेर पडलेली आहे त्या पद्धतीने बाहेर पडू शकली असते का आम्हाला जर गुन्हे खोटे दाखल करायचे असते तर बाईंच्या घरामध्ये त्यांच्या आईंना ढकललं गेला त्यांची पत्नी तिथं मधी पडली होती त्यांना मारताना खोटे गुन्हे दाखल की अनेक खोट्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील खोटा प्रचार केला जाईल मला असं कळलं विधानसभेसाठी पुण्याची आणि दिल्लीची टीम आणली ती एजन्सी टीम कालपासून विधानसभा राहिली बाजूला याच प्रकरणाला वेगळं वळण कसा देईल यासाठी प्रयत्न करते आमची तासगाव कोर्ट्याची गावगाळ्यातली पोरती पुणे मुंबईच्या आणि दिल्लीच्या यांचा इतिहास आहे तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पोलिसांवरती सुद्धा हात घालण्याचा प्रयत्न या लोकांनी केला अनेक पोलिसांना मारहाण करण्याचा प्रयत्न यांनी केला आज यांच्याकडून सर्वसामान्य माणसं सुटत नाहीत यांच्याकडून पोलीस सुद्धा सुटत नाहीत त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ही प्रवृत्ती हद्दपार करण्याची जबाबदारी आपल्याला सर्वांना येणार आहे आणि आपण सर्वांनी ती आहे सहज एका माणसाला विचारलं की गेल्या पाच वर्षामध्ये खासदार म्हणून यांनी काय काम केलंय तर मला त्यांनी सांगितलं पाठी काय झालं काय झालं माहित नाही पण सगळीकडे प्लॉटिंग मात्र वाढलं अशा परिस्थितीची परिस्थिती निर्माण झालेली आहे आज आपली ही मोर्चा असेल किंवा विनंती सभा असेल ही अंबाबाई मंदिरापर्यंत जाणार होती त्या अंबाबाई मंदिराचं काम कुणामुळे थांबलंय याच सुद्धा उत्तर त्यांनी देण्याची आवश्यकता आहे त्यामुळं या महिषासुराचा वध करण्यासाठी अंबाबाई कटिबद्ध आहे आणि या अंबाबाईच्या पांढरीमध्ये कुठल्याही पद्धतीचा अहंकार खपवून घेतला जाणार नाही ही या पांढरीतली सर्वसामान्य माणसं दाखवून देतील हा विश्वास सुद्धा मला तुम्हाला सर्वांना द्यायचा आहे त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्वांना ताकदीनं उभं राहावं लागेल विशाल दादा काल एका फ्रेश मध्ये ते बोलत असताना म्हणले की माझ्या पियेला रात्री मारलं गेलं म्हणून मी सकाळी जाब विचारायला यांना घरी गेलो आतापर्यंत गावगाड्यातली भावा बंदीतली अनेक भांडणं आम्ही बघितली भांडणं झाली तर माणसं पोलीस स्टेशनला जातात असं मला माहित होत पण भांडण झाल्यावर माणसं घरी जाब विचारायला जातात आणि तिथं न्याय मागायला जातात असं मला काल तसं काही पहिल्यांदाच कळालं खोट काहीतरी उठवायचं आणि त्याच्यानंतर तिथं म्हणायचं माझ्या पियाला मारहाण झाले म्हणून आम्ही खोटे गुन्हे दाखल केले रात्री कार्यकर्त्यांवरती आम गुन्हे दाखल करा म्हणून हे बसले होते पण पोलिसांनी सुद्धा खोटे गुन्हे दाखल करून घेणार नाही अशी ना भूमिका घेतली आणि आज सर्वसामान्य मार्ग कार्यकर्त्यांवरती सुद्धा खोटे गुन्हे टाकले जात आहेत असेल हे सुद्धा मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे आणि त्याचबरोबर आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे काय करायचंय ते विधानसभेपर्यंतच करून घ्या <laughs> परत काय तुम्हाला मी करून देतो हे कायद्याच्या मार्गाने या मतदारसंघातली सर्वसामान्य जनता यांची गुंडगिरी मोडून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाही हे येत्या काळामध्ये आम्ही निश्चितपणाने दाखवून देऊ आयास भाई तुमच्या तुमच्या कुटुंबाबरोबर आम्ही उभा हो आहे पण उद्याच्या काळामध्ये कुठल्या कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेनं बघाल तर याच्या तिप्पट चौपट लोक घेऊन मी तुमच्या समोर उभा असणार आहे हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे त्यामुळे आपण सर्वजण आज अत्यंत कमी वेळेमध्ये एकत्रित आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो या मतदारसंघाचा इतिहास आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि भविष्य सुद्धा त्याच पद्धतीने घडवायचं आहे यासाठी सगळेजण कटिबद्ध राहूया आणि सुरक्षित तासगात होते मग का यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये काम करूया एवढीच विनंती मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांसमोर करतो आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून माझं दोन मिनिटाचं भाषण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा